जाणोनी माझ्या मनोगता वचनार्था संपादी.
प्रथमतः आपण या ठिकाणी भगवंताशी रामप्रभूशी वंदन करून या अयोध्या नगरामध्ये आपण प्रत्येक वर्षी या लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. आदरणीय गुरुवर्य गुप्ते गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण बघितलं की दोन्ही भक्त आहेत. या ठिकाणी कुणाचे भक्त आहेत? रामाचे भक्त आहेत. आणि या ठिकाणी तिकडी त्या ठिकाणी कशी या ठिकाणी व्यथा आहेत तिथल्या आणि इथल्या कशा व्यथा आहेत हे या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात.
ऐकोणी भरत वचने हनुमंत विस्मयापन्न, कोण उल्लंगी तुझे वचन म्हणून चरण वंदिले.
या ठिकाणी पाहुण्यांचं अतिथी देवो भव, मातृदेवो भव, पितृदेवो भव हे आपण सर्वांनी जाणलेलं आहे. म्हणून म्हणू लागले मारुतीरायाला असं बोलल्यावर सांगितलं या ठिकाणी आमच्याकडे आहे, मी जास्त बोलणार का तर लक्ष्मण शक्तीचा प्रसंग आहे. गुणी गुणेशु मत्सरी, गुणवान गुणवानाचा मत्सर करत असतात. आपण कुठेही बघायचं, रामायण सांगणाऱ्याचं जमत नाही, कीर्तनकारांचं जमत नाही, हे गुणी गुणेशु मत्सरी असा भाग आहे. पण मारुतीराया म्हणू लागले ठीक आहे, सज्जनाच्या घरचे अन्न बळेची खावे मागून नाही तरी आपण जीवन तरी मागावे. हे या ठिकाणी सज्जनाच्या घरचं अन्न आहे, विनंती केलेली आहे, फुकाचे जीवन तरी पाजा. म्हणून मारुतीरायानं या ठिकाणी आज्ञेचं वंदनीय मानून या ठिकाणी त्यांनी त्यांची आज्ञा स्वीकारलेली आहे.
वाचेशी पडिले महामौने, राहिला दोन्ही कर जोडून, ये रे सजनिया गुण सिती बाने लाविला.
पुढे गेला होती हा वाचीशी घ्या इकडं.
वाचेशी पडिले महामौने, राहिला दोन्ही कर जोडून, ये रे सजनिया गुण सिती बाने लाविला.
या ठिकाणी आपण बघितलं की अनेक प्रकारे या ठिकाणी स्वागत करायचे, पण तिकडची अडचण आहे म्हणून या ठिकाणी सिटी बाण लाविला, म्हणजे ओढी कालोरी कानली, आता ते कुठं बहुतेक होईल अशा पद्धतीनं या ठिकाणचं दोघांमधलं या ठिकाणी कार्य म्हणजे
भरत प्रेमाद्भुत प्रेमे बांधला कपीनाथ, सर्वता काही न चले मात भैसे पर्वत सह बाणाग्री.
या ठिकाणी बघितलं काय प्रेम आहे त्यांच्यामध्ये. त्याला बघा बंधू प्रेम आहे. आम्ही इथं बसून बंधूचं प्रेम सांगतो, फक्त सांगण्यासाठी आहे, पण तिकडे आचरणात आणायचं नसतं. आमचे एवढे मोठे आदरणीय गुरुजी तर मला थोडा वेळ लागतो, पण ते बोलायची गरज नाही. म्हणून या ठिकाणी म्हणू लागले की आता हे बंधू प्रेम आहे की या ठिकाणी पाठवायचं स्थिती बाण या ठिकाणी. म्हणून बघा प्रत्यक्ष हनुमंत किती ढिसाळ होते आपण बघितलं, किती ताकद आहे त्याची. त्याच्यावर द्रोणागिरी हातामध्ये, त्याच्यानंतर ते हनुमंताचं शरीर आणि पुन्हा बाणावर जोडायचं. भरत राजा जोडणार आहेत, किती ताकद असेल ते स्थिती बाण जोडीला आणि त्याच्यावर पाठवून द्यायचे. आम्हाला तर साठ म्हणजे चाळीस पंचेचाळीस नंतर दहा किलो वजन आम्हाला जात नाही. ही ताकद, भक्ती, शक्ती, सर्व ताकद त्या ठिकाणी असून आणि त्यांची ताकद तेवढी, पुन्हा भरतांची ताकद किती असेल ते आपण त्याची कल्पना न केलेली बरी म्हणूया.
करोडी प्रदक्षिणान म्हणे घेतले चनद तीर्थ मागोन बाणी करिता होरण येरे संधाने योजिले.
आरोहण भानी करिता आरोहण येरी संधान साधिले. या ठिकाणी हे कार्य करायचं आणि पुढे जायचे म्हणले.
ओडी काढोनी कानारे वरी बैसविला परवडे गुणी जोडोन झलारी बाण प्रौढे सोडिला.
ओडी काढोनी काढणी वरी बैसली परवडी गुणी जोडवली झडाली. म्हणजे या ठिकाणी सहबाणावर ते संपूर्ण बाणावर घ्यायचंय. किती ताकद या ठिकाणी. बरं ताकद फक्त शब्दाची असते, वाचा सिद्धी अनेक सिद्धीच्या प्रकारे या ठिकाणी. म्हणून या ठिकाणी ताकद त्याची कशामध्ये, आमची बोलण्यामध्ये ताकद असते बऱ्याच ठिकाणी. आता ते सांगत बसायचं नाही कशी ताकद असते, खेड्यापाड्यात तर बोलण्यात तर जास्त ताकद असते. पण या ठिकाणी भरत राजाची शरीरयष्टी बघा किती असेल, आमचे गुरुजी सांगतात शरीरयष्टी किती असेल त्यांची, काय असेल, हनुमंताची किती, एवढं घेऊन ओडी काढून काढ वरी बैसविला पडे त्याच्यावर बसविले, पुन्हा गुणी लाव त्याला लावलं. आता हे जोडा जोडावं लागतं ना हे, आणि पुन्हा ताकदीनं बाण सोडायचं आहे. बरं बाण काय इथंच पडला पाहिजे का, दोन फुटावर, एक फुटावर, चार फुटावर, कुठं जायचंय विचार करा किती ताकद त्यांची. आपण म्हणतो ठीक आहे हनुमंतराय तर आहेतच श्रेष्ठ, पण भरत राजाचंही आपण या ठिकाणी किती कौशल्य, तुलना किती कशी करावं, कुणाची कुणाबरोबर तुलना करावं. आम्ही तर म्हणतात ते काय माझ्यापेक्षा कोण ते लाड महाराज, ते आपला त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास म्हणतात आम्ही, असं आम्ही बोलणारी माणसं, बाकी काही नाही.
करोडिया राम स्मरणे भरते सोडला निज बाण कपी करोडिया राम स्मरण गगनी सबाने
बघा, करोनिया नामस्मरण भरते सोडीला निज बाण. काय बघा, पहिलं वंदन करायचंय आम्हाला. कुणाला? मग कुणाला? आमची आपण तर म्हणतो मी देवताही असे मातृदेव आहे, पितृ आहे, सर्वच देवता आहेत आपल्या तेहतीस कोटी देवता. पण कोणत्या का असना पण त्या देवतेचं वंदन करायला पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या वंदन हे सांगायला वेळ नाही, पण वंदन केलं कुणा भरताना आम्हाला तर नमस्कार करायचा म्हणलं. सबलांचा समंजस्यपणा क्षमा ठरतो बरं, मी थोडी माफी मग दुर्बलाचा सम म्हणजे सब सबलाचा समंजस्यपणा क्षमा ठरतो आणि दुर्बलाचा समंजस्यपणा भित्रेपणा ठरतो. भित्रेपणा ठरतो का नाही? मोठ्या नमस्कार केला काय माणूस समंजस्य म्हणतात, समंजस्य. आणि गरिबाने केला काय नाही म्हणले आपल्याकडे पैसे मागत आहे आणि भिवून नमस्कार केलाय म्हणले ह्यांनी. कशाने भिवून? दुर्बलाचा समंजस्यपणा हा भित्रेपणा ठरतो. ही जगाची नीती आहे म्हणू लागले. अशा पद्धतीचं एकूण या कलियुगातलं वातावरण आपल्याला सांगता येईल म्हणजे.
हनुमान.